नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मान्सूनच्या पावसाचा आपण सातत्याने आढावा घेतोय. ऑगस्टमध्ये काही दिवस ब्रेकवर गेलेला पाऊस आता राज्यात पुन्हा सक्रिय होतोय. मराठवाडा आणि विदर्भाच्या अनेक भागात यंदाचा मान्सून अजूनही रुसलेला आहे. त्यामुळं प्रामुख्यानं मराठवाड्यात पाण्याची चिंता कायम आहे. तिथं शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मात्र भरभरून पाऊस झालाय. या भागात पाणीसाठेही समाधानकारक आहेत. आता ब्रेकनंतर पाऊस सक्रिय होत असताना तो कोणत्या जिल्ह्यावर बरसणार आणि किती दिवस सक्रिय राहणार आहे याबाबतचा हवामान विभागाचा अंदाज आपण आजच्या व्हिडिओत उलगडणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह इतर विषयातील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, आपण हवामान विभागानं दिलेल्या अधिकृत अंदाजानुसारच इथं माहिती देत असतो आणि त्यासाठी हवामान विभागानं जाहीर केलेल्या नकाशांचा आधारही घेत असतो. या व्हिडिओतही आपण पावसाच्या अंदाजाचे नकाशे समजून घेत ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंतचा आणि सप्टेंबरच्या सुरुवातीला पावसाची स्थिती कशी असेल याची माहिती घेणार आहोत. या कालावधीत महाराष्ट्राच्या काही भागात चिंता कायम असणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये पाऊस भरभरून बरसणार असल्याचं दिसतंय. हा अंदाज समजून घेण्यापूर्वी आजवरच्या पावसाची थोडक्यात स्थितीही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. संपूर्ण हंगामातला म्हणजे 1 जून पासूनचा पाऊस पाहिला तर मध्य महाराष्ट्र आणि कोकण पावसात आघाडीवर आहे. मध्य महाराष्ट्रात सरासरीच्या तुलनेत 35% जास्त तर कोकणात 23% अधिक पाऊस झालाय. त्यामुळे या विभागात पाण्याचा साठाही 85 ते 90% पोहोचलाय. विदर्भात सरासरीपेक्षा 15% पाऊस पुढे असला तरी अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, नागपूर, गोंदिया या भागात पाऊस कमी आहे. पण एकूण पाणीसाठा पाहिल्यास जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार विदर्भातील धरणात 65 ते 80% पाणी जमा झालंय. हंगामातला एकूण पाऊस आणि धरणातील पाणीसाठ्याबाबतची चिंता मराठवाड्यात अजूनही आहे. एकूण मराठवाड्यात संपूर्ण हंगामात सरासरी पुढं 11%च पाऊस झालाय. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यात पाऊस सगळ्यात कमी आहे. त्यामुळं मराठवाड्यातल्या सर्व धरणात मिळून आजवर केवळ 30% आसपासच पाणीसाठा जमा होऊ शकला आहे.
मान्सून सक्रिय होतोय, पण पुढील आठवडाभर आणि सप्टेंबरच्या सुरुवातीपर्यंत कोणत्या जिल्ह्यात तो बरसेल हे आता विभागवार जाणून घेऊयात. अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरातून जमिनीकडे येणारं बाष्प थांबल्यानं मान्सूननं काही दिवस ब्रेक घेतला. वाऱ्याची स्थिती बदलली आणि उत्तरेकडून वारे वाहू लागल्याने उकाडाही जाणवला. या काळात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मान्सून विपरीत पाऊस झाला. पण हे चित्र पुन्हा बदलून दोन्ही समुद्रातून बाष्पाचा पुरवठा सुरू झालाय आणि मान्सूनला आवश्यक कमी दाबाचे क्षेत्रही निर्माण होत आहेत. त्यामुळं दुपारनंतरचा गडगडाट दूर होऊन संथपणे कोसळणाऱ्या मान्सूनच्या सक्रियतेचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. सुरुवातीला 29 ऑगस्ट पर्यंतची स्थिती जाणून घेऊ. या कालावधीतल्या अंदाजाचा देशाचा हा नकाशा पहा. गडद काळपट निळ्या भागात मुसळधार पाऊस असणार आहे. निळा रंग फिकट होत गेलेल्या भागात जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. त्यानुसार महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशात पाऊस असेल आणि देशाच्या उत्तर पूर्व भागातही पाऊस जोर धरणार आहे. महाराष्ट्राचा नकाशा पाहिल्यास कोकण आणि मध्य महाराष्ट्रात गडद निळ्या रंगाची छाया आहे. निळ्या रंगाची ही छाया मराठवाडा आणि विदर्भापर्यंत फिकट होत गेली आहे. त्याच्याच आधारावर आपण 29 ऑगस्ट पर्यंतचा जिल्हावार पावसाचा अंदाज पाहू. अरबी समुद्रातून बाष्प येते म्हटल्यावर साहजिकच कोकण विभागात मुंबई ठाण्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत अनेक भागात जोरदार पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाट क्षेत्रातही मुसळधारा असतील. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबारच्या उत्तर भागात मुसळधार तर जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, नगर, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या पश्चिमेकडे मुसळधार पाऊस तर सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातलं चित्र पाहिल्यास काही भागात म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, गोंदिया, वाशिम, भंडारा, यवतमाळ या उत्तर भागात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, चंद्रपूर अशा काही जिल्ह्यात तुलनेनं पाऊस काहीसा कमी असेल. आता मराठवाड्याचा अंदाजही पाहू. मराठवाड्याच्या उत्तर भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यातच काही ठिकाणी जोरदार पाऊस असेल. बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग आणि परभणीच्या उत्तर भागातही काही ठिकाणी पाऊस असेल. हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणीच पाऊस होईल. पण महाराष्ट्राच्या इतर भागापेक्षा मराठवाड्यात या कालावधीत पाऊस कमी असेल. ऑगस्टची अखेर आणि सप्टेंबरची सुरुवात होत असताना पहिल्या 5 दिवसांचा हा नकाशा पाहिल्यास कोकणात पाऊस राहणार आहे.
पण इतर महाराष्ट्रात त्याची काही प्रमाणात सक्रियता असेल. मराठवाड्यात दक्षिण भागात म्हणजे धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीड या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. विदर्भात या टप्प्यात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात पावसाचा अंदाज आहे, पण दक्षिण भागात म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, मान्सूनच्या शेवटच्या टप्प्यातील आणि परतीच्या पावसाचा अधिकृत अंदाज हवामान विभाग ऑगस्ट अखेर जाहीर करणार आहे. तेव्हाही आपण त्याचा आढावा घेणारच आहोत. पण राज्यातील पावसाचं असमान वितरण दूर होऊन सर्वांची चिंताही दूर हो इतकीच अपेक्षा आपण करूयात. अशाच एका नव्या बातमीच्या अभ्यासपूर्ण स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.